या प्रकारची दादागिरी आपल्या देशामध्ये कधी झालेली नाही संविधानाची तोडमोड अशी याआधी कधीही झालेली नाही केजरीवाल यांच्यासह दोन मुख्यमंत्री यांना जेलमध्ये टाकले काँग्रेस पक्षाचे सगळे अकाउंट फ्रीज नव्हे तर त्यांनी रिकामे पण केले म्हणजे आम्ही कुठेच प्रचारही केला पाहिजे नाही आज हे असं करत आहेत तर उद्या परत सत्तेवर आले तर संविधानाची तोडमोड केल्याशिवाय राहणार नाही या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे भाजप देशाचे पूर्ण मूळ फॅब्रिक पूर्णपणे नष्ट करत आहेत त्यांना फक्त सत्तेशी व्यापाऱ्यांशी घेणं देणं आहे शे शेतकऱ्यांशी सामान्य माणसाशी घेणं देणं नाही ना संविधानाशी व लोकशाहीशी कशाशीही घेणं देणं नाही काँग्रेस ही ना सत्तेवर होती मात्र अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर कधी केला नाही भाजप जे करत आहे त्याला देशातील जनता यांना नक्कीच धडा शिकवेल अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली आहे ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर असं आहे की जी घाबरलेली लोकं असतात ती ती अशी तडफड करत असतात आणि ही तडफडीमध्ये हे संविधान आणि लोकशाही नष्ट करण्याचं काम करत आहेत केंद्रामध्ये जे बसलेले आहेत ते कुठेतरी घाबरलेले आहेत आणि म्हणून एवढी दडपशाही आहे तुम्ही या देशामध्ये लोकशाही मारायचा जर प्रयत्न करत असाल तर लोकं तुम्हाला मारतील हे नक्की या प्रकारची दादागिरी आपल्या देशामध्ये कधी झालेली नाही संविधानाची तोडमोड अशी ह्याच्या आधी कधी झालेली नाही केजरीवालान दोन मुख्यमंत्री त्यांनी जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केलेला आहे आणि टाकलेले आहेत काँग्रेस पक्षाचे सगळे अकाउंट फ्रीजच नाही केले त्यांनी ते रिकामे पण केलेले आहेत म्हणजे आम्ही कुठंच गेलो नाही पाहिजे आम्ही प्रचारही केला नाही पाहिजे हे कसं काय आहे आज हे असं करतायत तर उद्या परत जर सत्तेत आले तर संविधान तोडल्याशिवाय हे राहणार नाही ही वास्तविकता आहे या सगळ्या गोष्टींचा निषेधच आहे मग काय गळचेपी नाही होत आहे तर मग काय फक्त विरोधी पक्षाचीच नाही तर संविधान तोडतायत हे लोक हे नष्ट करतायत या देशाचं पूर्ण मूळ फॅब्रिक पूर्ण नष्ट करतायत यांना फक्त सत्तेशी घेणं देणं आहे व्यापाऱ्यांशी घेणं देणं आहे शेतकऱ्यांशी नाही संविधानाशी नाही लोकशाहीशी नाही कशाशी नाही ह्या अशा प्रकारे कधी कोणी केलेलं नाही हे जे आहेत ना हे दे, देशातली जनता यांना नक्कीच सबक शिकवेल असं माझं पर्सनल मत आहे